नमस्कार. आता आकाश आणि भूमी यांच्याकडे अक्षय तृतीयाची पूजा असते. आता पूजेसाठी पारितोष आणि अमोलीला सुद्धा बोलावलेलं असतं. दोघंही तिथे आलेले असतात. आता अमोलीकडे क्षितिजा असते. क्षितिजाची जास्तच ओढ भूमीला असल्यामुळे भूमी आता क्षितिजाकडे जात असते. त्यावेळी आता अमोली म्हणते, माझी एक अट आहे, मी इथं पूजेला थांबेन, पण भूमीने क्षितिजाच्या जवळ येता कामा नये आणि क्षितिजाला उचलून घेता सुद्धा कामा नये, तरच मी इथं पूजेत थांबेन. आता भूमी भूमी अट ऐकून हादरलेली असते, पण नाईलाज असतो. आलेल्या पाहुण्याचा आदरातिथ्य करणं हे भूमीचं कर्तव्य समजून भूमी शांत राहते. आजी सुद्धा हादरलेली असते. आता पौर्णिमा आणि रागिणीला आनंद झालेला असतो. आता पूजा एकदम व्यवस्थित संपन्न होते. पूजा संपन्न झालेली असते, सगळे खुशीत असतात. पण भूमी नाराज असते, कारण क्षितिजा ही तिच्या घरी आलेली असते आणि क्षितिजासाठी भूमी प्रत्येक वेळेला तळमळत असते आणि अमोलीने बरोबर घाव घातलेला असतो आणि भूमीला आता क्षितिजापासून दूर ठेवलेलं असतं. त्यामुळे भूमी आता लांबूनच क्षितिजाला बघून सुख मानत असते. तेवढ्यात आता क्षितिजा रडू लागते. क्षितिजा रडत असते आणि आता अमोलीने क्षितिजाला काही शांत करता येत नसतं. त्यावेळी आजी तिथे येते आणि आजी म्हणते, काय झालं अमोली, ही क्षितिजा का रडते आहे? अगं ती एवढी रडते आहे, तिला जरा शांत कर. पण अमोलीने ती काही शांत होत नसते. शेवटी आजी म्हणते, एक काम करूया का, आपण क्षितिजाला जरा भूमीकडे देऊन बघूया का, ती शांत होते का? क्षितिजाला सुद्धा भूमीचा लळा आहे, तुझ्या लक्षात येते का? त्यावर अमोली नाही म्हणते. आता क्षितिजा रडते हे बघून भूमीला खूपच वाईट वाटतं. आता भूमी आणि आकाश सुद्धा बघत असतात. आता भूमी विचार करत असते, कशा प्रकारे मी क्षितिजाला शांत करू शकते. आणि आता भूमीला एक आयडिया सुचते आणि आयडिया सुचताच भूमी चार पावलं पुढे चालत येते आणि आता अंगाई गीत गायला सुरुवात करते. भूमी एवढं सुंदर अंगाई गीत गाते की क्षितिजाचं रडणं लगेच थांबतं. क्षितिजा शांत राहिलेली असते. ते बघून सगळेच खुश होतात. पारितोषला तर आनंद होतो, कारण पारितोषला माहिती असतं की भूमीच क्षितिजाला शांत करू शकते. आकाश सुद्धा आनंदी असतो. आता सगळेच आनंदात असतात. ते बघून रागिणीचा जळफळाट झालेला असतो. त्यानंतर आता इकडे गायकवाड साहेब हे भूमीला भेटायला येतात आणि भूमीला भेटून म्हणतात, भूमी मॅडम, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. भूमी म्हणते, काय? त्यावर गायकवाड म्हणतात, अहो तुम्हाला माहिती आहे का, जे बाळ पारितोषला भेटलं त्या बाळाच्या अंगावर दुपटं होतं, दुपटं, आणि ते दुपटं आता आम्हाला भेटलेलं आहे आणि ती बाई सुद्धा भेटलेली आहे जिने बाळाला किडनॅप केलं होतं आणि बाहेर नेऊन सोडलं होतं. ते ऐकल्यावर भूमीला मोठा धक्का बसतो. भूमीला आता आनंद झालेला असतो की ते बाळ म्हणजे क्षितिजा, क्षितिजाला कोणी पळवलं होतं आणि आता नेमकी क्षितिजा कोण आहे हे आता नक्कीच कळणार आहे. आता ज्या वेळेला भूमीला कळेल की क्षितिजाच तिची मुलगी आहे, त्यावेळी भूमी नक्की काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.